नमस्कार. साप्ताहिक राशी भविष्य या भागात आपणा सर्वांचे स्वागत. तुळा राशीला 29 जानेवारी ते 25 जानेवारी हा आठवडा कसा असेल, आरोग्य, आर्थिक परिस्थिती, शिक्षण, करिअर, कौटुंबिक आणि सामाजिक जीवन कसे असेल त्याबाबत या व्हिडिओमध्ये माहिती दिलेली आहे. साप्ताहिक राशी भविष्याची गणना मनुष्यासाठी सप्ताह हा सर्वात लहान आणि महत्त्वपूर्ण गोष्ट असते आणि प्रत्येक व्यक्तीला उत्सुकता असते की आपला येणारा दिवस कसा असेल आणि आपली येणारी वेळ कशी जाईल. जर त्यांना भविष्य आणि वर्तमानाच्या बाबतीत माहिती झाली तर ते आधीपासून सतर्क होऊन जातील की या 7 दिवसात त्यांना काय करायचे आणि काय करायचे नाही. सर्वप्रथम आपण तुला राशीची ठेवण कशी असते ते बघूया. तुळ राशी शुक्राच्या अंमलाखाली सप्तम स्थानाची द्योतक असलेली ही रास शुद्ध प्रेमाची निदर्शक आहे. यांना या राशीला सहवासाची आवड आहे. समाजप्रिय अशा या राशीत वायुतत्वाच्या राशीचे सर्व गुण असून सर्वात समतोलपणा आहे. जलतत्वाच्या या राशीचे वेगवेगळे आवडते छंद आहेत. ही रास कलोपासक आहे. देवभोळी, भावनाप्रधान, मायाळू, प्रेमिक आहे. पण प्रत्येक गोष्टीत शेवटी विचारीपणा, शांतपणा, मनाचा समतोलपणा आहे. आपले कोणतेही मार्ग असो ते प्रांजलपणे कबूल करण्याचे सामर्थ्य आहे. जीवनावर श्रद्धा आहे, सत्याची चाड आहे, कर्तव्य, प्रेम यातील समतोलपणा आहे. न्यायनिष्ठुर आहे. ही रास जीवन जगण्याची कला शिकलेली आहे. प्रेम आहे पण त्यात अंधत्व नाही. निश्चय आहे पण आग्रह नाही. मनाचा साधेसुधेपणा आहे पण मंदपणा, मूर्खपणा नाही. अंतरीच्या हळवेपणा आहे पण कमकुवतपणा नाही. या राशीत उत्कृष्ट प्रकारचा बुद्धिविलास, कल्पनेच्या भराऱ्या आहेत. या राशीचा प्रत्येक अस्थिर ते स्थिर तत्व शोधून काढण्याची कला आहे. त्यामुळे जीवनातील दुःख, सदैव दुर्दैव संकटे ही रास सहन करू शकते. ही रास खऱ्या अर्थाने देवमानवाची आहे. या राशीत पशुता, राक्षसीपणा कमी आहे. ही रास दुसऱ्याचे अश्रू पुसणारी आहे पण पांघरून घालणारी नाही. या राशीला सद्धर्म सद्वर्तनाची अंतर्यामी आवड आहे. या राशीला प्रत्येक गोष्टीत शुद्धपणा हवा असतो. जीवनातील ढोंगीपणाची तिटकारा आहे. सौंदर्याची जात्याच आवड असणारी ही रास भोगी मात्र नाही. ही प्रेमाची आशिक आहे पण व्यक्तीची नाही. वादविवादी आहे पण व्यक्तीशी भांडण नाही. या राशीला सत्याची, समतेची आवड आहे. ही रास राजाला फाशी द्याव्यास तयार आहे, तशीच तुळशीची माळ घालून नाचवायला सिद्ध आहे. या राशीला जीवनातले सत्यम शिवम सुंदरम हवे आहे. सत्वी दानंदात रंगणारी ही रास सर्व गोष्टीत असून नसल्यासारखी आहे. आसक्ती व भोगी वृत्तीची परांगमुखता हा खोल गाभा या राशीत आहे. चला तर आता आपण या तुळा राशीचे पुढील आठवड्याचे राशी भविष्य काय दर्शवते ते बघूया. या सप्ताहात नियमित व्यायामच तुम्हाला दुरुस्त ठेवण्यात महत्वाची भूमिका निभावेल. या काळात तुमच्या आरोग्यात उत्तम परिवर्तन होण्याचे योग बनताना दिसतील. खास करून त्या लोकांसाठी ही वेळ विशेष चांगली आहे त्यांना स्थूल समस्या आहे, कारण त्या लोकांना यावेळी आपल्या काही समस्यांनी कायमस्वरूपी निजात मिळू शकेल. या सप्ताहात तुम्ही घर कुटुंबात आपली छबी उत्तम करण्यासाठी आपल्या कमाईपेक्षा अधिक धन खर्च करताना दिसाल. या कारणाने तुम्ही सदस्यांमध्ये आपली प्रतिमेला उत्तम करण्यात यशस्वी व्हाल, परंतु अशी विना योजना धन खर्च करणे भविष्यासाठी आर्थिक तंगी उत्पन्न करू शकते. या आठवड्यात आपल्या कुटुंबातील मुलांबरोबर किंवा कमी अनुभवी मुलांशी संभाषण करताना धीर धरण्याची आवश्यकता आहे, कारण संभव आहे की त्यांच्यासोबत मतभेद उद्भवू शकतात, ज्यामुळे आपण आपला संयम गमावल्यास अनिश्चित भाषा देखील वापरू शकता. अशा परिस्थितीत कुटुंबातील आपल्या प्रतिमेचे नुकसान होण्याची शक्यता आहे, म्हणून असे काही करणे टाळा. या सप्ताहात अधिकतर ग्रहांची दृष्टी आणि राहू देवाची बाराव्या भावात उपस्थितीच्या कारणाने तुम्हाला भाग्याचा साथ देण्याचे कार्य करेल. या कारणाने तुम्हाला आपल्या करिअरमध्ये काही अभूतपूर्ण आव्हाने आणि बाधांचा उत्तमरित्या सामना करणे आणि उन्नती प्राप्त करण्यात यश मिळू शकेल. हा सप्ताह त्या विद्यार्थ्यांसाठी सकारात्मक राहणार आहे जे सरकारी परीक्षेची तयारी करत आहे, कारण यावेळी बऱ्याच ग्रहांचे स्थान परिवर्तन विद्यार्थ्यांना भाग्याची साथ देईल आणि त्यांना आपल्या प्रत्येक क्षेत्रात भरपूर यश मिळेल. अवधूत रिसर्च चॅनल यूट्यूबवर नियमितपणे पाहिल्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.